वृद्धेचे दागिने लुटणाऱ्या दोघांना टेंभुर्णी पोलिसांनी अटक करून मुद्देमाल हस्तगत केला आहे.
लिफ्ट देण्याच्या बहाण्याने 22 मे रोजी खांडवी तालुका बार्शी येथील 65 वर्षीय महिलेच्या डोळ्यात चटणी टाकून 2 लाख रुपयांचा ऐवज लुटून नेला होता. टेंभुर्णी पोलिसांनी याचा तपास करून पंढरपूर तालुक्यातील एक महिला एक पुरुष अशा सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी माढा, पंढरपूर व माळशिरस तालुक्यातच अशाच प्रकारचे 4 गुन्हे केल्याची कबुली दिली. विशाल उर्फ भैया बाळासाहेब शिंदे वय 24 राहणार वाखरी व सुषमा सागर कांबळे वय 25 राहणार मंगळवेढेकर नगर, दोघे राहणार पंढरपूर यांना अटक करण्यात आली आहे. टेंभुर्णी घटनेतील सोन्याचे गंठण, बोरमाळ, फुले, जुबे, बुगड्या असे 35 ग्रामचे दागिने हाताने ओढून काढून तिला गंभीर जखमी करून व 50,000 रुपये रोख रक्कम व 2 मोबाईल फोन असे एकूण 2,09,500 रुपये घेतले होते. पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत गादेगाव येथे एका वृद्ध महिलेस अशाच प्रकारे गाडीत बसून घेऊन जाऊन तिच्या गळ्यातील कानातील 11.5 ग्राम वजनाचे सोने घेतले होते. पंढरपूर ग्रामीण हद्दीतील वाडी कारोली येथे 10 ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने तर माळशिरस पोलीस स्टेशन हद्दीतील सोन्याच्या 9 ग्राम दागिन्याची चोरी केली होती. 22 मे रोजी शकुंतला शिवाजी देवकर वय 65 राहणार खांडवी तालुका बार्शी या त्यांच्या मुलीला भेटण्यासाठी बार्शी येथून ST बसने टेंभुर्णी येथे आल्या होत्या. त्या दुपारी 12:15 वाजता बस स्थानकाजवळील बेंबळी चौकात रिक्षाची वाट पाहत थांबल्या असता MH 11 CG 9393 क्रमांकाच्या कारमधून वृद्ध महिलेला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने मारहाण व डोळ्यात चटणी टाकून लूट केली होती. टेंभुर्णी येथे केलेल्या गुन्ह्यात 3.5 तोळे सोने व 11,000 रुपये काढून दिले. अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या जबरी चोरीतील सोन्याचे दागिने 60.5 ग्राम व रोख रक्कम 11,000 व कार असे 7,23,500 रुपये मुद्देमाल टेंभुर्णी पोलिसांनी सदर आरोपींकडून जप्त केला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नारायण पवार, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, हवालदार संदीप गिरमकर, विलास नलवडे, कॉन्स्टेबल अक्षय कांबळे, अक्षय सरडे, मोहन तळेकर, चालक नितीन डाकवाले, पूनम शिंदे यांच्या पथकाने केली.